रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पट्टण कोडोलीच्या विठ्ठल बिरदेव यात्रेत घोंगड्याची कोट्यावधीची उलाढाल, भक्तिमय वातावरणात फरांडे बाबांना निरोप देत यात्रा संपन्न. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथे शेकडो वर्षाची परंपरा असणारी अश्विन महिन्याच्या मृग नक्षत्रावर श्री विठ्ठल बिरदेव यात्रा भरते. या यात्रेत फरांडे बाबांचे हेडा नृत्य आणि भाकणूक ऐकण्यासाठी लाखो लोक पट्टण कोडोलीत येत असतात. देवाची पालखी सोहळा, इंगळीच्या मानकरी पाटलांच्या बैलगाडीतून आणलेली ऊस लुटण्याचा कार्यक्रम सह अन्य धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाले.
यात्रेत खेळण्याची, मेवा मिठाई, पाळणे आदींसह देवदर्शनाला लाखोंच्या संख्येने भाविक भक्त आले आहेत. या यात्रेचे आणखीन एक विशेष महत्त्व आहे ते या यात्रेत मिळणारी घोंगडी. अगदी देवपूजा ते मानवी शरीराला आरोग्यवर्धक असणाऱ्या या घोंगड्यांची दोन ते अडीच कोटींची उलाढाल या यात्रेदरम्यान झाली आहे. यात्रा सुरू झाल्यापासून ते दिवाळीच्या पाडव्यादरम्यान ही घोंगडी विक्री सुरू असते. मंदिराचे मानकरी गावकामगार प्रकाशकाका पाटील, रणजित पाटील, अभयकुमार मगदूम, अनिल कुलकर्णी, पुरोहित नंदकुमार जोशी, गावडे, पुजारी, चव्हाण, रांगोळे, चौगले, माळी, महालदार, मकरंद खटावकर, संजय रोडे यांच्यासह समस्त धनगर पुजारी समाज यांच्यासह ग्रामस्थांच्या उपस्थितीत आज फरांडे बाबांना भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. परंपरेनुसार गोणी फरांडे बाबांच्या गळ्यात अर्पण करून हा निरोप देण्याचा समारंभ संपन्न झाला. या गोणीमध्ये लोकर, खारीक खोबरे, तांदूळ, भंडारा आणि कडाकणी भरून भानस मंदिरात देवीची ओटी भरल्यावर फरांडे बाबांच्या गळ्यामध्ये अर्पण करून देवाचे दर्शन घेऊन परंपरेनुसार गावाबाहेर निरोप देण्यात आला आणि यात्रा संपन्न झाली. यावेळी लाखो भाविक भक्तांच्या उपस्थितीत पार पडलेल्या यात्रेतील मंदिर आणि परिसर पूर्वीप्रमाणे स्वच्छ करण्याचं काम समस्त धनगर पुजारी समाजाकडून करण्यात आलं. MAHANKARYA NEWSसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली.